जगातील सर्वात बुद्धिमान पक्षी कोणता? ए मोर, बी हंस, सी कबूतर, डी पोपट. बरोबर उत्तर आहे सी कबूतर. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानामध्ये किती भाषा आहेत? ए 10, बी 22, सी 25, डी 50. बरोबर उत्तर आहे बी 22. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा केक कोणत्या देशात बनवला? A New Zealand, B Bharat, C Sri Lanka, D Japan. बरोबर उत्तर आहे ए न्यूझीलंड. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या किती पत्न्या होत्या? ए 2, बी 3, सी 1, डी 5. बरोबर उत्तर आहे ए 2.